नमस्कार मंडळी, माणसाला हळूहळू कंगाल बनवणाऱ्या या 10 सवयी आजच टाळा. दररोज करा हे 3 कार्य, घरात साक्षात माता लक्ष्मीचा वास होईल. दररोज काही खास गोष्टी केल्यास घरात साक्षात लक्ष्मी मातेचा वास होतो. धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न राहिल्यास व्यक्तीचं संपूर्ण जीवन सुखमय बनतं. तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काही महत्त्वाचे कार्य करणं आवश्यक आहे. या उपायांमुळे घरात नेहमी धन, धान्य व समृद्धी टिकून राहते. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळणे हे जीवनात अत्यावश्यक आहे. धना वाचून आयुष्य गरिबीतच जातं आणि अडचणी वाढतात. लोक लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारच्या पूजा आणि उपाय करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक उपाय सांगितलेले आहेत. ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो तिथे कधीच पैशांची कमी राहत नाही आणि सौख्य सौभाग्य टिकून राहतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी कोणती 3 कामे आहेत जी केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. नंबर 1, शुभ दर्शनाने दिवसाची सुरुवात करावी. म्हणजे झोपेतून उठल्यावर लगेच डोळे उघडू नयेत. हळूहळू डोळे उघडा आणि तुमचं पहिलं दर्शन एखाद्या शुभ चित्रावर पडेल याची काळजी घ्या. जसं की राधाकृष्ण, श्रीराम किंवा श्रीहरिविष्णू, धावत्या घोड्यांची चित्र, मोरपीस अशी कोणतीही शुभ किंवा सकारात्मक गोष्टी दिवसाच्या सुरुवातीला पाहिल्या म्हणजे दिवसाचं पहिलं दृश्य शुभ असेल तर दिवस सकारात्मकतेने भरलेला जातो. यानंतर स्वतःच्या हाताच्या तळव्यांचे दर्शन करा. आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की हाताच्या तळव्यात देवी लक्ष्मी, सरस्वती आणि भगवान विष्णूंचा वास असतो. तळवे पाहून भगवंताचं नामस्मरण करा. म्हणजे जसं की आपल्या तळ हातांचे दर्शन करून आपण एक मंत्र बोलू शकतो. तो मंत्र म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. तसेच भगवान श्रीराम, श्रीकृष्ण, भगवान हनुमान अशा आपल्या देवतांचे दर्शन करून दिवसाची सुरुवात करावी. यानंतर पूजा, मंत्रजाप यासाठी पुढे जा. मात्र अंगशुद्धी करूनच शुद्ध अवस्थेत केलेली पूजा मन शांती आणि आंतरिक बल देते. नंबर 2, घराची स्वच्छता. लक्ष्मी मातेला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. त्या फक्त स्वच्छ, पवित्र आणि सकारात्मक वातावरण असलेल्या घरातच वास करतात.
स्वच्छता ही फक्त घराच्या सौंदर्याशी संबंधित नसून ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे, जी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. रोज घराची सफाई करावी, विशेषतः सकाळी आणि दुपारी. स्वयंपाकघर आणि पूजास्थळ यांची विशेष काळजी घ्यावी. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवल्यास अन्नपूर्णा देवीची कृपा मिळते आणि पूजास्थान पवित्र ठेवल्यामुळे देवतांचे आशीर्वाद कायम राहतात. नंबर 3, हळदीचा स्वस्तिक दररोज बनवा. भारतीय संस्कृतीत स्वस्तिक हे शुभतेचं, समृद्धतेचं आणि देवकृपेचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर दररोज हळदीचा स्वस्तिक काढता तर ते घरात धन, धान्य आणि लक्ष्मीच्या आगमनाचे मार्ग उघडतं. हळद ही पवित्रता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. स्वस्तिक बनवल्यानंतर त्याच्याजवळ तुपाचा दिवा लावा. संध्याकाळच्या वेळी दीप प्रज्वलन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शांती, पवित्रता आणि लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. हा दिवा लक्ष्मीच्या स्वागताचे प्रतीक मानला जातो. नंबर 4, ब्रह्ममुहूर्तात उठणं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या अंदाजे 1.5 तास आधीचा काळ. हा वेळ अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. तो फक्त शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातही फार महत्त्वाचा आहे. असं मानलं जातं की ब्रह्ममुहूर्ताचा काळ सकारात्मक ऊर्जा आणि शांततेने परिपूर्ण असतो, जो आत्मिक विकास आणि मनशुद्धीसाठी सर्वोत्तम मानला जातो. जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान, ध्यान आणि पूजा अर्चना करतो तेव्हा महालक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात सुख समृद्धीचा प्रवेश होतो. ब्रह्ममुहूर्तात स्नान केल्याने शरीर शुद्ध आणि ताजेतवाने भरलेले राहतं. त्यानंतर ध्यान आणि पूजा केल्याने मन शांत आणि एकाग्र होतं. यावेळेत ध्यान व प्राणायाम केल्याने मनोविकार दूर होतात आणि मानसिक स्थिरता वाढते. संत, साधू आणि ऋषीमुनी देखील हाच वेळ साधनेसाठी निवडतात, कारण या वेळेत केलेल्या जपाचे 5 पट फळ सर्वाधिक मानलं जातं. नंबर 5, अन्नाचा सन्मान. भारतीय संस्कृतीत अन्नाला देवतेचा प्रसाद मानलं जातं आणि त्याचा सन्मानपूर्वक स्वीकार करणं ही आपली परंपरा आहे. अन्नाचा सन्मान करणं फक्त धार्मिक कारणांसाठी नाही, तर ही आपली कृतज्ञता आणि निसर्गाशी जोडलेली भावना आहे. ज्या घरात अन्नाचा सन्मान होतो तिथे महालक्ष्मीचा वास होतो. लक्ष्मी माता त्यांच्यावर विशेष कृपा करतात जे अन्नाचा सन्मान करतात आणि ते कधीही अन्न वाया घालवत नाहीत. अन्नाचा एक दाणाही वाया घालवणं म्हणजे देवी अन्नपूर्णेचा हा अपमान मानला जातो.
जो जीवनात धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अन्न योग्य प्रकारे वापरणं, वाया न घालवणं ही आपली जबाबदारी आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. नंबर 6, चंदनाचा तिलक आपल्या धार्मिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो शुभतेचं, पवित्रतेचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो. सकाळी स्नान केल्यानंतर शांत चित्तानं देवासमोर बसून हरिचंदन, गोपीचंदन, सफेद लाल गोमती किंवा गोकुळ चंदन घासून तिलक लावा. चंदनाचा तिलक लावल्याने शांती आणि समाधान लाभतं. याच्या ठणक देणाऱ्या गुणांमुळे मन स्थिर होतं आणि शरीर ताजेतवानं राहतं. अशी श्रद्धा आहे की चंदनाचा तिलक मनातील दुःख, चिंता दूर करतो आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले करतो. तिलक लावल्याने मस्तिष्कात सकारात्मक ऊर्जा संचारते, जी ज्ञानेंद्रियांच्या कार्यक्षमतेत वाढ करते. नंबर 7, तुळशीच्या पानांचे पाणी शिंपडणं. तुळस भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र आणि दिव्य मानली जाते. ती फक्त धार्मिकच नव्हे तर आरोग्य आणि ताजेपणासाठीही खूप उपयुक्त आहे. घरातील वडीलधाऱ्यांनी किंवा घरातील मुख्य व्यक्तीने रोज सकाळी स्नान करून तांब्याच्या लोट्यात तुळशीच्या पानासह पाणी अर्पण करावं. या कृतीमुळे देवी लक्ष्मी आणि तुळशीची कृपा प्राप्त होते आणि संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. त्यानंतर हे पाणी घराच्या कोपऱ्यात किंवा विशेषतः मुख्य दरवाजावर शिंपडावं. हे फक्त घरातली नकारात्मक ऊर्जा दूर करत नाही तर शांती आणि समृद्धीचं स्वागत करतं. तुळशीचं पाणी घरात पवित्रता राखतं आणि वाईट शक्तींचा घरात प्रवेश रोखतं. नंबर 8, सकाळी उठून आई-वडिलांचे पाय स्पर्श करणे. भारतीय संस्कृतीत आई-वडिलांना सर्वश्रेष्ठ स्थान दिलं गेलं आहे. त्यांना देवते समान मानलं जातं. म्हणूनच सकाळी उठून त्यांचे पाय स्पर्श करणं हे फक्त संस्कार नव्हे तर त्यांचा आशीर्वाद हे जीवनातील यश, सुख आणि समृद्धीचं उगमस्थान आहे. सकाळी उठल्यानंतर आई-वडिलांचे पाय स्पर्श करणे ही एक अद्भुत सवय आहे, जी केवळ त्यांच्याप्रती श्रद्धा करत नाही तर संपूर्ण घरात सकारात्मकता आणि शांततेचं वातावरण निर्माण करते. जेव्हा आपण आपला दिवस आई-वडिलांच्या आशीर्वादाने सुरू करतो तेव्हा तो दिवस एक नवीन दिशा, ऊर्जा आणि आनंद देतो. या लहानशा कृतीमुळे संपूर्ण दिवस आनंददायी आणि सकारात्मक जातो. आई-वडिलांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कार्यात यश प्राप्त होतं आणि कोणतीही समस्या सहज सुटते. नंबर 9, दररोज रांगोळी काढा. भारतीय परंपरेत रांगोळीला विशेष महत्त्व आहे. ही केवळ सजावटीचा भाग नसून ती एक धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीक आहे.
देवी देवतांना स्वच्छता अत्यंत प्रिय असते आणि जिथे स्वच्छता आणि सौंदर्य असतं तिथे त्यांचा वास मानला जातो. रांगोळी काढल्याने घरात समृद्धी, शांतता आणि सकारात्मकतेचा संचार होतो. विशेषतः मुख्य दरवाजावर रांगोळी काढणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण ते महालक्ष्मीला घरात आमंत्रण देण्यासारखं असतं. दिवाळीसारख्या सणांमध्ये रांगोळी ही परंपरा असतेच, पण संपूर्ण वर्षभर दररोज किंवा किमान दर शुक्रवारी मुख्य दरवाजावर रांगोळी काढणं अतिशय लाभदायक ठरतात. नंबर 10, महालक्ष्मीची आरती करा. महालक्ष्मी ही धन, ऐश्वर आणि समृद्धीची देवी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्हाला तुमच्या घरी महालक्ष्मीचा वास हवा असेल आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहावी, तर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे नियमितपणे महालक्ष्मीची आरती करणं. महालक्ष्मीची आरती केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी केवळ धनप्राप्तीचे कारण ठरत नाही, तर मानसिक शांती, ताजेपणा आणि आरोग्यासाठीही उपयुक्त ठरतात. जे लोक नियमित महालक्ष्मीची आरती आणि पूजा करतात त्यांच्या घरात कायम सुख, समृद्धी आणि ऐश्वर असतं. ही पूजा धनाची कमतरता दूर करण्यासोबत जीवनात येणाऱ्या अडचणींना दूर करण्यासही मदत करते. खरं तर ज्योतिषशास्त्र व धार्मिक उपाय यावर विश्वास ठेवणे ही व्यक्तिगत श्रद्धेची बाब आहे. जिथे श्रद्धा तिथे भाव. म्हणून आपली श्रद्धा आणि विश्वास लक्षात घेऊनच हे उपाय अंमलात आणावेत. जर तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.